नमस्कार, मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे.
नमस्कार.
माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करताय ते नेक्सस फाउंडर शुभम सातपुते. आज आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्या शेतकऱ्याचा आज परिचय करून घेऊ. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
मी विठ्ठल राधाकृष्ण नरोडे, अं, हो.
विठ्ठल राधाकिसन नरोडे. सर, गाव कोणतं आहे?
शिल्लेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
शिल्लेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती
तर आज आपण नरोडे साहेबांच्या या हे जे काय पीक केलं हे कुठलं पीक आहे सर?
अद्रक आहे.
अद्रक जातीचं पीक आहे. तर सर, लागवड करून किती दिवस झालेत?
साधारणतः एक महिन्याच्या वरती आहे.
एक महिन्याची लागवड झाली. तर सर, एक महिन्याच्या लागवडीनुसार इकडं कॅमेरा मारा सर, असं जवळून एकदम. एक महिन्याच्या लागवडीनुसार अशी सध्याला परिस्थिती आहे. पानं सध्याला चिवळ आहे त्याची आणि उंचीला साधारण एक भर आहेत. तर सर, तुम्हाला अपेक्षा काय काय सर याच्यामधून, म्हणजे ग्रोथ कशी व्हायला पाहिजे, काय
त्याचे फुटी व्हायला पाहिजे.
फुटवा झाला झाला पाहिजे, आणखीन पानांची रुंदी, त्याची ग्रीनरी, उत्पन्नामध्ये वाढ
हां, पाण्याची ग्रीनरी, उत्पन्नामध्ये वाढ, ते लागले नाही, लाग नाही झालं पाहिजे असं.
लागणे झाला पाहिजे. आणि सर, आज तारीख किती आहे?
आज चोवीस तारीख आहे.
चोवीस जुलै दोन हजार चोवीस. तर आपण नरोडे साहेबांना नेक्सस कंपनीची अमेझिंग असणारी बायोकिट देणार आहोत. ड्रिंचिंगमधून न्यूट्रिक्रॉप रूट्स आणि इफेक्ट आणि स्प्रेमधून इफेक्ट ग्रो आणि मल्टीमॅक्स. आणि पंचवीस ते तीस दिवसानंतर ह्या अद्रक या पिकामध्ये जो काय बदल होणार आहे हे नरोडे साहेब आपण त्यांच्या तोंडून ऐकणारच आहोत. तर सर, पूर्ण पिकावर परत एकदा क्लिअरली एकदम क्लोजअप कॅमेरा मारा तिकडे सर. पुढे हे सर. नमस्कार सर. नमस्कार, मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे.
नमस्कार.
माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करताय ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ. आणि आज आज आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्या शेतकऱ्याचा आपण आज परिचय करून घेऊ. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव विठ्ठल राधाकृष्ण नरोडे.
विठ्ठल राधाकिसन नरोडे.
नरोडे, शिल्लेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
सर, गाव कोणतं आहे? शिल्लेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर.
तर आपण नरोडे सरांना चोवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आपण हे जे अद्रक जातीचं जे पीक आहे या पिकासाठी आपण नेक्सस कंपनीची अमेझिंग असणारी बायोकिट दिली होती.
हो.
तर सर, आपण वापरली कधी ती?
मी साधारणतः एक ऑगस्टला वापरले.
एक ऑगस्टला वापरली, म्हणजे सहा सात दिवसांनी वापरली.
हो हो.
आणि सर, आज तारीख किती आहे?
आज आता वीस एकवीस तारीख समजा.
एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस.
सप्टेंबर चोवीस, एक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस.
तर सर, तुम्ही याच्यामध्ये दोन ड्रिंचिंग आणि दोन स्प्रे केलेले, दोन स्प्रे.
दोन ड्रिंचिंग आणि दोन स्प्रे. हो.
याच्यामध्ये तुम्हाला काय काय बदल जाणवला सर?
याच्यामध्ये फुटवे चांगले वाढले, आणि थोडी ग्रीनरी चांगली झाली आणि मर रोग कमी आहे याच्यामध्ये.
फुटवे चांगले वाढले, ग्रीनरी चांगली झाली, आणखीन मर रोग कमी आणि झाडाला ग्रीनरी कसं काय?
हां. झाडांची वाढ, झाडांची ग्रीनरी चांगली आहे. याचे पानं ते पण मोठले.
आणि पहिलं आपण जे पाहिलं होतं साधारण एक बरंच झाड होतं, आता साधारण झाडाची उंची माझ्या कमरेला लागायला लागली, म्हणजे दीड दोन फुटापर्यंत आहे.
एक ईत भर ईत भर आता दीड दो- दोन फुटापर्यंत उंची आहे झाड. हां.
आणि सर फुटवे दाखवा इथं सर,
फुटवे आता जर पाहिले तर समजा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा फुटवे जवळपास.
तुम्ही मोजा सर,
सतरा.
जवळजवळ सतरा फुटवे आलेले आहेत.
हां.
आणि हे जे काय आपण जे वापरलं आहे, ह्या वापरल्यामुळं बराचसा चांगला रिझल्ट आलेला आहे.
हो, चांगला रिझल्ट आहे.
आणि इतर शेतकऱ्याला आपण काय सांगणार सर?
वापरायला पाहिजे सगळ्यांनी, कमी खर्चात आहे. खर्च पण खर्च पण कमी लागतो आणि ग रिझल्ट पण चांगले त्याचे.
कमी खर्चात, बरं
असे आपण कुठं केलं तर खर्च लागतोच, पण हा शेतकऱ्यांना हे खत वापरायला पाहिजे.
रिझल्ट हां
हे तुमच्या नेक्स्ट कंपनीचं औषधी वापरायला पाहिजे, चांगली औषधी.
शेतकऱ्यांनी वापर. आणि पहिल्यापेक्षा जी काय अगोदर आपण जे पाहिलं होतं तर इकडं काही अजिबात वाढ झाली नव्हती, जमिनीच्या खालीच होतं ते.
नाही, इकडं काही नाही. हो.
पण आता जर पाहिलं तर साधारण बरंच गुडघ्याच्या वर गेलं आहे, दीड दोन फूट वाढलेलं आहे. सर एकदम जवळ एकदम क्लोजअप वापरा सर, कॅमेरा एकदम जवळून घ्या. आणि सर इथून पुढं तुम्ही इतर पिकाला वापरणार का?
हो, वापरणार.
आणि इतर शेतकऱ्यांना पण तुम्ही सांगणार?
सांगणार इतर शेतकऱ्यांना.
धन्यवाद.
हो.
म्हणजे दरवर्षी तुम्ही जे अद्रकीचं पीक घेता भाऊ, मागच्या वर्षीप्रमाणे या वर्षीत काही बदल दिसतोय का पिकामध्ये?
हो, यावर्षी बदल आहेच ना. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी चांगली ग्रीनरी आणि थोडी सड पण कमी आहे याच्यामध्ये.
हां, सड पण कमी आहे बुवा.
हो.
म्हणजे एकंदरीत उत्पन्न यावर्षी वाढू शकतं आपलं.
हो, वाढू शकतो.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.